पास्टचा विचार करून गिल्टी फील करणे, अपराधी फील करणे आणि फ्युचरचा विचार करून एन्झायटीला इन्व्हाइट करणे आणि प्रेझेंटमध्ये काहीच नसणे. येत्या सोमवारपासून मी लगातार ओव्हरवेट झाल्यानंतर विचार करून काय फायदा आहे? मग निगेटिव्ह अप्रोच, माझं पोट सुटलंय. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसाने बारीक आणि बारीक माणसाने जाड कसं व्हायचं, अर्थात फिटनेस या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला छान, नाजूक, बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. पॉईंट पहिला, बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी फिट नाहीये आणि इथूनच खरी गडबड चालू होते. निगेटिव्ह अप्रोच, माझं पोट सुटलंय, मी कुठे तिच्यासारखी फिट दिसते, मी कुठे तिच्यासारखी नाजूक दिसते, मग हा सगळा टॉर्चर चालू होतो. तुम्ही जसे आहात तसे पहिल्यांदा स्वतःला एक्सेप्ट करा, मगच तुम्ही तुमच्या स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात करा. आता आई आपल्या मुलावरती प्रेम करते म्हणूनच ती त्या मुलाची काळजी घेते ना, तसंच असतंय आपल्या बॉडीचं. ज्यावेळेला आपण खऱ्या अर्थानं स्वतःला आहोत तसं एक्सेप्ट करतो ना, त्यावेळेला काय होतं, एक्सेप्ट करण्यापासून ते आपण केअर घेण्यापर्यंत ती जर्नी सगळी असते ना, त्याच्यामध्ये चांगला बदल घडून येतो. फक्त बॉडीमध्ये नाही तर आपल्या मनामध्ये सुद्धा, मेंटॅलिटीमध्ये सुद्धा. पॉइंट दुसरा, मला वजन कमी करायचं आहे, करीन, पोट वाढलंय ना, पुढच्या महिन्यापासून स्टार्ट करेन बघ, येत्या सोमवारपासून मी लगातार. ही फक्त इच्छा झाली, गोल असलं पाहिजे. मी एकदा का त्या जिमला पे केलं किंवा मी एकदा का माझी फिटनेस जर्नी स्टार्ट केली की मी माझं 2 महिन्यात इतकं इतकं वेट लॉस होणार आणि मी ते करणार, हे गोल असलं पाहिजे. चांगला डाएट घेऊन, चांगलं वर्कआउट करून मी ते करणार, ह्याला गोल म्हणतात. त्यामुळे गोल असलं पाहिजे. फक्त इच्छा असून काय, मी करीन करीन म्हणून मग ते ओव्हरवेट झाल्यानंतर विचार करून काय फायदा आहे? मग डॉक्टर लागणार, टॅबलेट लागणार, काय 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 प्रॉब्लेम्स क्रिएट होणार, डायबिटीज होणार, ब्लड प्रेशर होणार आणि तुमचं काय म्हणजे लेवल वरती जाऊन पोचणार. तेव्हा विचार करून काय फायदा आहे? ऑलरेडी आता जर जरा जरा सुटलंय पोट किंवा बॉडीमध्ये खूप फॅट साचलेला आहे तर लागा कामाला, गोल ठेवा, गोल ठेवा, बघा किती चेंज होईल तुमच्यात. पॉइंट तिसरा, पास्टचा विचार करून गिल्टी फील करणे, अपराधी फील करणे आणि फ्युचरचा विचार करून एन्झायटीला इन्व्हाइट करणे आणि प्रेझेंटमध्ये काहीच नसणे. असं का? बॉडीचा बेसिक नियम आहे मुवमेंट. मनाला आणि डोक्याला स्थिरता पाहिजे असते आणि आता सगळं उलट होतंय. आजकालच्या या धावत्या जगात स्मार्टफोन, टेक्नॉलॉजी या सगळ्यामुळे शरीराला मुवमेंट नाही आणि शरीराला मुवमेंट नसल्यामुळे मन अस्थिर झालंय आणि ते एका जाग्यावर फोकस राहत नाही आणि त्याच्यासाठीच व्यायामासारखं दुसरं औषध नाही. अनेकदा असं होतं की माझा मूड बरा नाहीये, शूज घाला, बाहेर पडा, अर्धा तास स्पीडमध्ये चालून बघा मूड कसा ठिकाण्यावर येतो. म्हणजे काय, फील गुड करणारे हार्मोन्स जे आहेत ना ते रिलीज होतात एक्सरसाइज केल्यामुळे. पॉइंट चौथा, पूर्वी इतक्या जिम्स नव्हत्या, इतके फिटनेस ट्रेनर नव्हते आणि इतकं हे जिम अँड ऑल हे पॉप्युलरही नव्हतं आणि योगा क्लासेस किंवा बाहेर जाऊन काही फिटनेस वगैरे अशा काही गोष्टी अवेलेबल नव्हत्या. सो आपण घरीच राहून फिट राहू शकतो का?
व्यायामासाठी जिमला जायची अजिबात गरज नाही. तुम्ही चालायला जाऊ शकता, सायकलिंग करू शकता, घरीच दोरीच्या उड्या मारू शकता किंवा एखादा व्हिडिओ प्ले करून तुम्ही एक्सरसाइज घरीच करू शकता किंवा सूर्यनमस्कार सुद्धा घरी करू शकता. सो घरातूनच तुम्ही अशा एक्सरसाइज करून फिट राहू शकता. पण जर तुम्ही घरातूनच सिद्धिविनायकाला पाया पडाल तर ते जाऊन पोचणार आहे, तिकडे जायची गरज नाही. पण मंदिरात जाऊन तुम्हाला जे प्रसन्न वाटणार आहे, तुम्हाला ज्या वाईब्स मिळणार आहेत, ते तुम्हाला घरी बसून मिळणार आहे का? तुमच्या मुलांना तुम्ही घरीच राहून शाळा शिक असं म्हणू शकता का? किंवा एखाद्या मॅडमला बोलूया आपण, तू घरीच शिक शाळा, असं होतं का? का तुम्ही त्यांना शाळेत पाठवता? का तुम्ही त्यांना एक्स्ट्रा कोचिंग क्लासेस लावता? सो हे असं आहे, ज्यानं त्यानं ठरवावं की आपल्याला घरी राहून एखादा एक्सरसाइज करून फिट राहायला जमतं की आपल्याला जिमला जायची गरज आहे. पॉइंट पाचवा, मार्केटमध्ये अशा खूप गोष्टी आलेल्या आहेत ज्या म्हणजे हे पिल्यानंतर तुमचं वेट लॉस होणार, ते खाल्ल्यानंतर तुमचं वेट लॉस होणार किंवा एवढ्या एवढ्या दिवसात तुमचं एवढं एवढं वेट लॉस होणार. लक्षात घ्या, आपण पहिला आणि शेवटचा श्वास याच शरीरामध्ये घेणार आहोत. त्यासाठी आपल्या शरीरावरती प्रयोग होतोय, त्यासाठी प्लीज काळजी घ्या आणि अशा गोष्टींना बळी पडू नका की हे खाऊन वेट लॉस, ते खाऊन वेट लॉस. वेट लॉसची चांगली पद्धत हीच आहे की एक्सरसाइज आणि चांगला आहार. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.